नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो परतवाड्याच्या भारतीय जनता पक्षाच्या दहीहंडीमधून. आपल्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक जुळले. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी दहीहंडीला अं, म्हणजे मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आहेत, मात्र पावसाला खूप जास्त प्रमाणात सुरुवात झाली आहे. काका, कुठून आले तुम्ही?
साई अंगणमधून, परतवाडा साई अंगण.
अच्छा अच्छा, किती वेळपासून पाऊस सुरू आहे?
बारा वाजतापासून पाऊस चालू आहे.
बरं, कुठून आले काका?
परतवाड्याचेच रहिवासी आहो आम्ही.
अच्छा.
अं, बरेच वेळापासून समजा इथे पाऊस चालू आहे आणि बहुसंख्येने लोक खूप इथे वाट पाहत आहे.
पाऊस हा
एखादा घंटा जर उघाड जर दिली, कम से कम तीस पस्तीस हजार लोक कान्याकोपऱ्यात बसलेले आहे.
हा हा हा
आणि आता चालू करणार आहे बहुतेक करून, एखादा घंटा वेळ लागल.
कुठचे आहे दादा तुम्ही?
गौरखेडा.
गौरखेडा कुंभी.
हम्म.
किती वेळपासून आली इथं?
मी सकाळपासून आहे इथं, पण पाणी चालूले चालूच आहे.
हा हा बंद नाही आहे?
नाही.
बरोबर. ये ये. कुठून आले तुम्ही?
अचलपूर.
कुठून आले तुम्ही?
अचलपूर.
हो का? पाणी सकाळपासून सुरू आहे?
सकाळपासून नाही, पाच वाजतापासून आलेला आहे.
तर तुम्ही दहीहंडी पाहिले आले का?
दहीहंडी वाले.
भारतीय जनता पक्षाचे आहे का?
आपल्या कमळचे आहे.
कमळचे आहे?
बीजेपी वाले.
बीजेपी वाले.
हा, कट्टर.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर या ठिकाणी आपल्याला आणखीन या ठिकाणचे नागरिक आपल्याशी जुळले आहेत. काय सांगाल दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही बंजारा गावून आलो.
अच्छा, स- पाणी खूप वेळचं चालू आहे.
हो, म्हणून चालू आहे. इथून पब्लिक आहे.
अं, रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला नागरिक पाहायला मिळतात, मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर पाऊस खूप वेळचा सुरू आहे, त्याच्यामुळे दहीहंडीला सुरुवात होत नाही आहे सध्या. आपल्यासोबत काका जुळले. क्या काका, जा- कहाँ से हैं आप?
मैं इधर कांडली से आया हूँ, कांडली से कविठा रोड से.
अच्छा अच्छा, दहीहंडी देखने के लिए?
हाँ, प्रोग्राम देखने के लिए.
हाँ हाँ
खली साहब आने वाले हैं तो इसलिए उन्हीं का वेट कर रहे हैं.
हाँ हाँ अच्छा अच्छा.
बट पानी इतना अ, जोर से आ रहा है,
हाँ हाँ
वही ऊपर वाले से प्रार्थना कर रहे हैं कि पानी थोड़ा कम हो जाए और प्रोग्राम स्टार्ट हो.
हाँ हाँ प्रोग्राम स्टार्ट हो जाए, अच्छी बात है.
हाँ,
ठीक है, धन्यवाद भैया.
ठीक है.